जुने आम्ही लहानपणी असे यायचो अ, आरे कॉलनीमध्ये फिरायला. तुम्ही बघू शकता. तर मला तो मोह आवरला नाही आणि मी बाहेर काय सध्या खात नाही, त्यामुळे चहाच घेतलाय. ते तरण तलाव जिथे बोटिंग केली जाते. छोटा काश्मीर छोटा काश्मीर बोट क्लब. मी गाडी इथे मी गाडी इथे पार्क केली. जो समोरचा जो गेट आहे चॅलेट हॉटेल्सचा, तिथून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? स्वागत आहे तुमचं Life Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी जात आहे साईट व्हिजिटला मीरा रोडला. ॲक्च्युली माझा इंटेरियरचा देखील अ, व्यवसाय आहे. तर अ, फावल्या वेळेत म्हणजे शनिवार रविवारचं मी असं साईट व्हिजिट किंवा अ, मी ऑर्डर्स अशा घेत असतो. तर मी आज जात आहे मीरा रोडला. तर अ, आरे कॉलनीमध्ये बरेच दिवसांनी आलो आहे. तर अ, मस्त वाटतं एकदम. म्हणजे जुने आम्ही लहानपणी असे यायचो अ, आरे कॉलनीमध्ये फिरायला. तुम्ही बघू शकता. तर मला तो मोह आवरला नाही आणि मला इंट्रो इथे शूट करायचा होता, अ, त्यामुळे इथून मी माझ्या ब्लॉगची सुरुवात करतो आहे. तर आज आपल्याला जायचं आहे इंटेरियर इंटेरियरची साईट व्हिजिटला मीरा रोडला. तसेच आपल्या अ, कॉलेजमधला मित्र, म्हणजे मी इंटेरियर शिकत असताना अ, माझ्या कॉलेजमधला मित्र निखिल म्हणून, त्यालाही भेटायचं आहे. खूप ॲक्च्युली खूप वर्षांनी मिळणार भे भेटणार आहे आम्ही लोकं. चला तर मग, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
तर आपण अ, मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे अ, पूनम इस्टेट जवळ. आता क्लायंटच्या येण्याची वाट बघतोय. क्लायंट म्हणजे माझी कलीग आहे ऑफिसमध्ये, हेमा म्हणून. तिच्या घरचं इंटेरियर करायचं आहे. तर आपण जाऊया आता, तिची वाट बघतोय. ती आली की आपण जाऊया. पूनम इस्टेट क्लस्टर टूमध्ये आपल्याला जायचं आहे. हे पूर्ण वाटतं पूनम इस्टेटचंच आहे. तर प्रत्येक बिल्डिंगला असं नाव दिलं आहे, क्लस्टर वन, क्लस्टर टू. आपल्याला क्लस्टर टूमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, अ, हेमा येईपर्यंत तुम्हाला माझ्या व्यवसायाबद्दल अ, थोडक्यात माहिती देतो. मी रेसिडेन्शियल तसेच कमर्शियल साईट देखील घेतो. तसेच आपलं AutoCAD, three D S Max तसेच प्लान वगैरे आपण डिझाईन करतो. तसेच कन्स्ट्रक्शन पार्टमध्ये कन्स्ट्रक्शन पार्टमध्ये पण आपण रेसिडेन्शियल, कमर्शियल या दोन्ही साईड आपण घेतो. तुम्हाला जर अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये मी माझा नंबर शेअर करीन. तुम्हाला जर इंटेरियरची कुठल्याही प्रकारची ऑर्डर मला अ, द्यायची असल्यास तुम्ही त्या नंबरवर संपर्क करून माझ्याशी संपर्क करू शकता आणि अधिक माहिती तुम्ही त्याद्वारे मिळवू शकता. अ, नक्कीच तुम्हाला योग्य ते सहकार्य करण्यात येईल. तुम्हाला मी मगाशी बोललो होतो निखिल, अ, पण त्याला यायला जमलं नाही. तो ॲक्च्युली साईट व्हिजिटला चालला आहे, त्यामुळे त्याला भेटणं शक्य नाही झालं आहे. पण नेक्स्ट टाईम नक्कीच त्याने खात्री दिली की आपण फुरसतमध्ये भेटूया, म्हणजे व्यवस्थित सविस्तर बोलता येईल. खूप साऱ्या गोष्टी बाकी आहेत बोलायच्या, त्यामुळे नक्कीच नेक्स्ट टाईम निखिलला भेटणं शक्य होईल.
तर मित्रांनो, हेमा आली, आपण साईट व्हिजिट केली आहे. त्यांना आता एस्टिमेट आणि पुढच्या गोष्टी सर्व सांगायच्या आहेत, कसं असणार आहे काम, कसं असणार आहे. त्यानंतर आता तिथून आता मी निघालो आहे आणि आता मी परत आलो आहे पवईला. ॲक्च्युली इथे जे तरण तलाव आहे, जिथे बोटिंग वगैरे होते, जे आता सध्या बंद आहे. पावसामुळे कदाचित ते आता बंद असेल, पण असं वाटतंय ते बोटिंग इथे स्टॉप करण्यात आले आहे काय काय माहिती नाही, कारण इथे कोणीच नाही आहे. त्या नाहीतर आपण विचारलं असतं त्यांना की बोटिंग वगैरे बंद आहे का. तुम्ही बघू शकता माझ्या मागे त्या साईडला बोटिंग होते आणि त्याच्या अपोजिट साईडला तुमचं छोटा काश्मीर म्हणून एक छोटंसं गार्डन आहे, जिथे लहानपणी आम्ही सगळे जायचो, पण आता त्या सगळ्या आठवणी राहिल्यात. आता मी आलेलो आहे ॲक्च्युली ते व्हिजिट करायला, पण ते सध्या बंद आहे आणि हे सुद्धा बंद आहे, नाहीतर तुम्हाला पाहायला मिळालं असतं. ते तरण तलाव जिथे बोटिंग केली जाते, छोटा काश्मीर छोटा काश्मीर बोट क्लब, पण ते सध्या बंद आहे. आणि तुम्हाला बोललो ते छोटा काश्मीर त्या साईडला, तो पण बहुतेक बंद आहे. ही आपली गाडी थोडं विश्रांतीसाठी थांबलोय, आता थोड्याच वेळात इथून निघायचं आहे. तर मित्रांनो, आता थोड्या वेळात इथून निघायचं आहे. बघू पुढे काय अजून मिळतं आहे का जुन्या आठवणी. माझं एक पुढे एक मंदिर आहे शंकराचं, ते जर ओपन असेल तर त्यालाही व्हिजिट करूया. आतमध्ये कॅमेरा घेऊन अलाव नाही करणार, तरी आपण ट्राय करूया. मी बाहेर काय सध्या खात नाही, त्यामुळे चहाच घेतलाय. चला तर मित्रांनो, आपण इथे आलो आहे, पण मंदिर आहे बंद. ॲक्च्युली चार काय पाच वाजता ते ओपन होणार आहे. श्री स्वामीनारायण ट्रस्ट शिव मंदिर इथे मागे आहे, तुम्हाला दाखवतो. पण ते ॲक्च्युली आहे बंद. ते आहे असं पायऱ्यांने वर जायचं आहे आणि वरती असं डोंगर टाईपमध्ये ते मंदिर आहे. चॅलेट हॉटेल्स म्हणून पवईला आहे, त्या गेटने तुम्हाला ते आतमध्ये जायचं आहे आणि तिथून मग पुढून ते अशा पायऱ्या सुरू होतात, मग तिथून तुम्हाला असं वर जायचं आहे आणि तिकडे तुमचं आहे शिवमंदिर.
मी गाडी इथे मी गाडी इथे पार्क केली आहे. जो समोरचा जो गेट आहे चॅलेट हॉटेल्सचा, तिथून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे आणि ते शिवमंदिर त्या साईडला आहे. खूप छान आहे. ॲक्च्युली लेट झाला, बा एक वाजता ते बंद होतं, त्यामुळे आपल्याला जायला भेटलं. आता वाजले तीन आणि ते साडेचार पाचला काहीतरी ते ओपन होतं. खूप छान मंदिर आहे. मी जास्त वेळा नाही आलो आहे, एकदा दोनदाच आलो आहे, पण खूप छान वाटतं तिकडे येऊन. आता घरीच जायला लागेल, कारण ज्याच्यासाठी आलो होतो ते काम तर झालं आहे, पण मेन मंदिरात खूप वर्षांनी जाणार होतो. ॲक्च्युली त्याची एक्साइटमेंट होती, पण ठीक आहे, नेक्स्ट व्लॉगमध्ये मी नक्कीच टाईमवर वेळेवर येण्याचा प्रयत्न करेन आणि मला ते मंदिर दाखवेन. मंदिर महादेवाचं बंद आहे आणि जाम भूक लागले. तसं पण मी बाहेर काय खाणार नाही आहे, मी डायरेक्ट घरी जाणार आहे. ते थोडा वेळ पवई तलावला जर पार्किंग मिळाली बाईकची तर थांबूया, नाहीतर मग डायरेक्ट घरी जाऊया. तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी बोललो, जर पार्किंग मिळाली तर मी येणार पवईला. तर कोण नाही आहे जास्त, खाली फिशिंग चालू आहे. लोकल जे विलेजर्स आहेत, जे इथे लोकल राहणार आहेत, ते इथे फिशिंग करत आहेत. आपला उदरनिर्वाह त्याच्यावरच त्यांचा आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते नक्की दाबा, जेणेकरून आपले छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.